नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस, रोज रविवार. आज मित्रांनो आपण हिवरा (संगम) येथे श्री बाळूमामा देव मंदिर आहे तिथे आलो आपण. छान छान संकल्पना आहे मित्रांनो, मला जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे थोड्याच वेळेत मित्रांनो आरतीला सुरुवात होत आहे, तरी सगळ्या जणांनी आरतीचा लाभ घ्यावा.
तिकडून
हा हा आणि थोडंसं माग माग आहे ना डॅश, माग मागच्या जी टोपी आहे.
टोपी आहे, टोपी दे रे भाऊ.
राम तो टाकून टोपी
टोपी घ्या बरं.
काय टोपी याच्यात आहे का?
हो, ते दुरायला
आहे हा
पाहिजे.
जय जाऊ.
हे घ्या.
आहे बरं.
त्याला घे आरती.
राहू दे.
ठेव तिथे फुलं ठेव पुढे.
खाली दे, ठेव ठेवा नाही, खाली ठेवा नाही.
नाही तिथे ठेवा, त्याचा ठेवा, घ्या आरती.
तेल टाका जरा.
हाय तिला हाय हाय तिला.
तेल का ते बॉटल आहे ना, थोडं विजन
नदी टाका जरासं.
मधातल्या याच्यात टाकायला.
बॉटल होती ना.
हो, ते बॉटल होती मधातल्या याच्यात. बस बस बस.
गजानन महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमझुमते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वार्ता हे सदना, संकष्टी पावावे निर्वागी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाणा, तेथून जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. जय दैत्य सागर मंथन पै केले, रामाजी अवचित हलहल उठले, त्या शूर्पणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. पांढऱ्यांबर परिवर्धन नारी, पंचानन मनमोहन भूषण सुखारी, शतकोटीचे वेद वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा. आरती ओवाळू कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, वस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा. आरती ओवाळू कैवल्य धामा. जय देव जय देव. मेढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ बाळू कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी तत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, आशीर्वाद देता प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओ बाळू कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्यांना मामा रक्षिती, पुत्रिकाला मामा संतान देती, कन्या रोगाला औषधी होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओ बाळू कैवल्य धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आत्मा पुरुषेंद्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओ बाळू कैवल्य धामा. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिकाची भेटी ब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळ गळात ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देवा सुरवर नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. वाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या घेती, इंडिया पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन येळा मात्रे तया होय मुक्ती, केशवाशी नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय बाळू.
जय बाळूमामा.
कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा
संसारसारं भुजगेंद्र सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाय कपालमाला दिगंबराय च दिगंबर नमः शिवाय नमः शिवाय.
मंदारमाला कपालमाला कपालमाला श्रीशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरार्तिनिर्जन धूपं दीपं समर्पयामि.
धूपं दीपं समर्पयामि.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं.
घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यानं पाहिलं रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे वाय नमो नमः.
जय बाळूमामा.
भंडारा लावा सगळ्या.
मित्रांनो, हिवरा संगम हे गाव पुसद माहूर पुसद रोडवर आहे. अवघ्या माहूरवरून धनोड्यावरून मला वाटतं दोन किलोमीटर अंतरावर आहे. छान छोटंसं गाव आहे, टुमदार गाव आहे. आणि एवढ्या जेवढे भाविक भक्त आहे एवढ्या लोकांच्या संकल्पनेतून हा त्यांनी विषय गावामध्ये मांडून इथे मा मामाचं मंदिर बनवायचं बा, कोणाचं शेत आहे काय हे सगळं सविस्तर दाखवतो मी. ज्यांनी भूखंड दान केला ते वगैरे सगळं दाखवतो. त्यांची मुलाखतही घ्यायची आपल्याला आणि जे ट्रस्टी आहे त्यांची पण मुलाखत घ्यायची आणि इथे काय काय कार्यक्रम होतात मामाचे ते पण आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपण इथे जे बाळूमामा यांनी गावकऱ्यांनी जे संकल्पनेतून इथे मंदिर नि- निर्माण केले करण्याचा निर्णय केलेला आहे, तिथे भूखंड दि दान दिलेला आहे मामाला नऊशे स्क्वेअर फूटचा. ते कैलास देवबा अणगे हे गृहस्थ हे गृहस्थ आहे, हिवरा संगमचेच आहे प्रॉपर.
देवबा अंडगे हिवरा.
यांनी फार मोठ्या उदारमनाने मामाच्या चरणी अर्पण केलेली जागा आहे. आणि हे मागे जे यांच्या बाजूला आहे हे अध्यक्ष आहेत, ट्रस्टी आहेत हे मागचे पूर्ण, आणि छोटासा परिवार आहे त्याच्यातून यांनी हे निर्माण केलेलं आहे. मला वाटते दर अमावस्येला महाप्रसाद पण होतो इथे.
हा, हजार दोन हजार माणसं.
हजार दोन हजार माणसं दर अमावस्येला सकाळ संध्याकाळी जेवतात. छान यांचा कार्यक्रम आहे.
आज मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुमचं नाव काय?
कैलास देवबा अंडगे,
राहणार हिवरा संगम.
हिवरा संगम.
तर तुमच्या मनामध्ये हे कसं आलं की आपण बाळूमामाला हे भूखंड दान द्यायचा, इथे मंदिर बनवायचं, हे कसं काय? काही चमत्कार वगैरे घडला?
चमत्कार काय, आम्ही बाळूमामाला तिथं आदमापूरला जाणं होत नाही बा, आपल्या या महागाव तालुक्यात एक मंदिर व्हावं, तर ते जागा मिळून गेली ती.
हा हा हा
तर मी म्हणलं माझं शेत आहे का कोणत्याला तर मी देतो.
हा.
आणि हे सर्व भक्तमंडळ सर्व एक मिळून सन्या काय केली तशी आम्ही स्थापना केली दसऱ्याच्या दिवशी
अच्छा, कोण्या सालामध्ये केली स्थापना?
दोन हजार चोवीस
बारा बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दसऱ्याच्या दिवशी.
दोन हजार चोवीस, बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. हा हा. आणि महाराज यांचं उदारता एवढी आहे की यांनी बिलकुल रोड टच जागा दिली मंदिराला.
हवेला.
बिलकुल हायवे हायवे टच आहे, तुम्ही पाहू शकता, बिलकुल रोड टच जागा आहे. अशी एका कोपऱ्याला पण नाही. एवढे हे उदार मनाचे आहे, यांनी छान काम केलं आहे. आणि कसं आहे की या निमित्तानं मामा आपल्या इथे वसलेले आहे आणि माझ्या अनुभवानं प्रत्येक दर आरतीच्या वेळेस मामा दोन चार पाच सेकंद तरी तुमच्या इथे येऊन जातात दर अमावस्येला.
हजार हा आहे,
हे माझा अनुभव आहे, याच्यातून बोलतोय मी. आणि हे दान केल्यावर आता तुम्हाला कसं वाटून राहिलंय?
एकदम प्रसन्न वाटून राहिले.
प्रसन्न वाटून राहिला ना?
हा हा, छान छान.
छान वाटतं ना पहिल्यापेक्षा? हा,
रोज दर्शन होते, दोन रोज आरत्या होते आमचे दर्शन रोज, सकाळ सकाळ संध्याकाळ.
रोज आरती होते का? अरे वा वा. हा
सातचा नियम आहे आमचा सकाळ आरती.
हा. तुमचं नाव?
माझं नाव अक्षय कैलास सांडगे,
तुम्ही कोण्या पदा इथे ट्रस्टी अध्यक्ष आहे प्रॉपर हिवरा संगम?
अध्यक्ष, प्रॉपर हिवरा संगम.
अच्छा अच्छा. तुम्ही हे ट्रस्ट जे मनामध्ये आणलं, मग इथं बाळूमामाचं आपण ट्रस्ट खोला म्हणजे करायची बा, हे संकल्पना कधी आली तुमच्या मनामध्ये?
म्हणजे पहिलीपासूनच आम्हाला आदमापूरला जायची इच्छा होती. म्हणजे दोन हजार वीस साली मेंढ्या आल्या इकडे बाळूमामाच्या, तेव्हापासून मग इच्छा होती की बा आपल्या गावात पण एक मंदिर असावं बाळूमामाचं.
हा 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 हा
कारण जे शेजारचे जे आता तरुण पिढी जाऊ शकते आदमापूरला, परंतु जे आता जे ओल्ड आहेत त्यांचं जाणं होत नाही.
हा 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 अच्छा.
तर या त्या निमित्तानं जवळ जर असेल तर इथे येऊ शकतात ते दर्शनासाठी.
हा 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 हा.
त्या हेतून बुवा म्हणून स्थापना केलेली आहे.
स्थापना केली आहे.
आणि याचा अनुभव असा अनुभव असा आहे की आता एक वर्ष झाले मी इथे सतत करत आहे, पण कोणतेही फक्त इथे सेवा म्हणजे अशी निस्वार्थ सेवा पाहिजे.
हा करा.
मनामध्ये असं कसं असं घाळमेळ नको आहे.
बरोबर.
तुम्हाला करायची असेल सेवा तर निर्मळ मनाने करा, तरच त्याचं सगळं फळ भेटते.
हो, बरोबर.
जर तुम्ही मनात शंका ठेवून जर असं काही म्हणजे याच्यासाठी जर करत असाल तर ते मामाची सेवा प्राप्त होत नाही.
हा
आणि हे माझा अनुभव फुल आहे, कारण मी ते एक वर्ष करत आहे, मला कसलाच त्रास नाही, पूर्ण असे कामं वगैरे सर्व पद्धतशीर होत आहे.
हा हा हा
आणि असं प्रसन्न तर भरपूर प्रसन्न वाटते.
हा. रात्री अचानक मला एक स्ट्राईक झालं की उद्याचा रविवार आहे म्हणलं, आणि रविवार आहे म्हणलं तर आपण आता कुठलं दाखवायचं बा आपल्या चॅनलवर मामा? कुठ हा कुठलं दाखवायचं बा, काय दाखवायचं, तर ते स्ट्राईक झालं मला की नाही बा, म्हणलं हिवरा संगमला बाळूमामाचं मंदिर बनलेलं आहे आणि माझी ही दुसरी वेळ इथे मी दर्शनाला आलो आहे, दुसरी वेळ मित्रांनो. तर या याच्यामध्ये मी माझ्या माझे भाऊ आहे, हिवरा संगमलाच राहतात, रवींद्र कोंडोलीकर म्हणून, रिटायर शिक्षक आहे, प्रॉपर हिवरा आहे. त्यांना रात्री नऊ वाजता मी कॉन्टॅक्ट केला, त्यांना मी रात्री कॉन्टॅक्ट केला रात्री नऊ वाजता, की रात्री नऊ वाजता कॉन्टॅक्ट करून या खेडेगावामध्ये सुद्धा लोकांचं किती भरभरून मामाविषयी प्रेम आहे बघा. रात्री नऊ वाजता सुद्धा त्यांनी फोन केला ट्रस्टीला, ट्रस्टीनं सगळ्या ग्रुप त्या ग्रुपवर आपला मेसेज टाकला की नाही बा सकाळी यवतमाळवरून असे असे लोक येऊन राहिले, आपल्याला सकाळी यावं लागते. मंडळी, ज्यांना ज्यांना मामाविषयी खरंच प्रेम आहे, आपुलकी आहे, ते सर्व लोक इथे आलेले आहेत आणि छान लोक आहेत, सगळे प्रेमा संबंधाने आपुलकीने राहतात, मस्त लोक आहेत. मला खूप दिवसाची इच्छा होती की हिवरा संगमचं मंदिर आपण दाखवून देऊ बा म्हणून, आज ती इच्छा माझी पूर्ण झाली. आणि एवढं बोलूनच मी माझी हे माझे लहान भाऊ Shrikant Kondolikar यवतमाळ, हे बाळूमामाविषयी दोन शब्द बोलतील.
जय बाळूमामा. आपण इथला कार्यक्रम पाहिलेलाच आहे आणि आरती वगैरे झाली आणि अतिशय सामान्य वर्ग आहे. फार काही फार काही श्रीमंती किंवा असं काही दिसत नाही, पण याच्यामध्ये एकच लक्षात आलं की श्रीमंती नको, मन मोठं पाहिजे, नाही का? आणि त्यानुसार मला इथं सर्व छान आनंद दिसत आहे. तर या याच ठिकाणी मामा खरे येतात की ज्या ठिकाणी व्यवस्था नसतानाही समर्पण आहे. देणं सहज देणं ही गोष्ट वेगळी आहे, पण तुम्ही जेव्हा स्वतः जवळचं काही विशेष देता त्याला खरं समर्पण म्हटलं जातं. तर ते इथं कळ चांगलं दिसून येत आहे, कारण एवढी जागा, आज जागेची किंमत काय आहे किंवा काय, पण एवढं समर्पण आज एवढे लोक आहे, मी आधी सुद्धा येऊन गेलो, लोक खूप आनंदाने येतात आणि सगळं हे करतात. आणि विशेष म्हणजे माझी एक इच्छा आहे की जे मामाचा मामानं सुरू केलेला जे खरा प्रसाद आहे, कन्या आणि फोडणीचं वरण, आंबील आंबील तर हे समजा सकाळी दिल्या जाते किंवा आलेल्या लोकांना, पण ॲक्च्युअल कन्या आणि फोडणीचं वरण हे खरं मामाचा प्रसाद आहे. ते समजा जर शक्य झाला तर फार चांगलं. बाकी वरण भात भाजी पोळी मिष्टान्न भोजन तर हे राहतेच. आता हे नॉर्मली आहे की लोक करत आहे, पण खरा प्रसाद मामाच्या आवडीचा तेच आहे.
तुम्हाला शक्य झालं त्या हिशोबाने तुम्ही नाही करा, काही हरकत नाही. जे आहे ते आनंद आहे, छान आहे आणि मला खूप आनंद वाटला. ठीक आहे, छान, चांगलं आहे. आणि या वयामध्ये अध्यक्ष राहणं हे खूप चांगलं. या वयामध्ये कसं असते, मन भरकटलेलं असते, एक तर पैसा कमवा वाटते किंवा मग नवीन आयुष्याची वाटचाल असते. एवढं देवाला वेळ देणं फार तर मागच्या जन्मीची पुण्य किंवा संचितच पाहिजे, तर ते याच्यामध्ये दिसून येतं. धन्यवाद.
धन्यवाद.
जय बाळूमामा.
जय बाळू.
जय बाबा.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग मला.
चांग
हे हिवरा संगम येथील माझे मोठे भाऊ रवींद्र कोंडोलीकर, राहणार मुक्काम पोस्ट हिवरा संगम, हे दोन शब्द बोलतील मामा मामाच्या जीवनाविषयी. गावामध्ये काय प्रॉब्लेम आला, कसं झालं, काय झालं. आता गावातले तर बोलले आपल्याला, पण हे माझे भाऊ वैयक्तिक बोलतील.
हिवरा हे गाव पूस नदीच्या काठी वसलेलं आहे. जवळच दत्तशिखर आणि माहूरची रेणुका माता असं एक पावन क्षेत्र आहे. एकविरा मातेचं सुद्धा मंदिर आहे आणि एक आध्यात्मिक धार्मिक अशासाठी हे प्रसिद्ध गाव आहे. आणि इथं धार्मिकता ही प्रत्येकाच्या मनामध्ये रुजलेली आहे आणि त्या दृष्टीनं प्रत्येकजण हा काही ना काही आपण केलं पाहिजे अशा परोपकारी वृत्तीचा, ज्याप्रमाणे चंदनाप्रमाणे झिजण्याची प्रत्येकाची इच्छा आहे आणि चंदन जसं दृष्टी झिजतं तशा पद्धतीचं आपल्याला हे सेवाभाव करायचा असला तर प्रत्येकानं झिजलं पाहिजे, तन्मनधनानं झिजलं पाहिजे, त्याला जसं सहकार्य करता येईल तशा पद्धतीचं सहकार्य करून आणि भविष्यामध्ये आमच्या गावामध्ये छान मंदिरं झालेले आहेत.
व्हिडिओ काढ पंक्तीचा आहे ना, मग तिथे त्याला टाक टाकायचं आहे पाहिजे ना, मग टाकायचं. आहे कुठं आहे पाय.
बजरंगबलीचं मंदिर सुद्धा चांगलं एक विकसित होत आहे, महादेव मंदिर सुद्धा एक विकसित झालेलं आहे, ईश्वर महादेव. तशाच पद्धतीचं ते बाळूमामाचं मंदिर सुद्धा भविष्यामध्ये आम्ही सर्व गावकरी मिळून एक मोठं स्वरूपात इथं आपल्याला भविष्यात दिसेल असे मी बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय बाळूमामा.
जय बाळू.
जय बाळू. जय बाळू.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं
चांग मला.
चांग भलं.
जय बाळूमामा.
जय बाळू.
मित्र हो, आज मला इतका आनंद होऊन राहिला की या छोट्याशा गावामध्ये छान संकल्पना आहे. म्हणजे तरुण अध्यक्ष सापडले यांना, ट्रस्ट ट्रस्टचे तरुण अध्यक्ष आहे आणि हे भूखंड ज्यांनी दान दिलं ते पण आले आहे. त्यांनी वेळात वेळ काढून आले, मी त्यांचा खूप आभारी आहो. माझ्या म्हणण्यावर, माझ्या भावाच्या म्हणण्यावर ते आले आणि त्यांना काहीतरी मला सांगितलं होतं माझ्या भावाने की काहीतरी कोणीतरी गावामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला बा, तर मी म्हणलं फक्त पंधरा मिनिटासाठी या बा म्हणून. एवढा वेळात वेळ काढून हे सगळी मंडळी आली. मला त्यांनी मान दिला, मला मला ही शूटिंग छान काढता आली तुमच्यापर्यंत पोचवायसाठी. खूप छान वाटलं मला. आता इतकं मन माझं भारावून गेलेलं आहे की काय सांगू तुम्हाला. असंच मला भरभरून प्रेम द्या. माझं जर तुम्हाला चॅनल आवडलं असेल तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. जय बाळूमामा.
जय.